इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. यंदाची दिवाळी आपल्याला खूप सुखसमाधानाची, आनंद आणि ऐश्वर्याची गेली असेल अशी अपेक्षा करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. गेल्या काही वर्षांपासून ब्रिगेडी सातत्याने एक प्रचार करतायत, तो म्हणजे समर्थ आणि शिवरायांची कधीच भेट झाली नाही, समर्थ शिवरायांचे गुरु मार्गदर्शक नव्हते, हे औरंगाबाद खंडपीठामध्ये सिद्ध झालेलं आहे. यूट्यूबवर जाऊन सर्च करा, शिवाजीराजे आणि रामदास कोर्टाचा मोठा निर्णय, Shivajiraje and Ramdas by Ashish Magar sir. यात ते सांगतात की औरंगाबाद खंडपीठानं असा निकाल दिला आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास हे कधीच एकमेकांना भेटले नाहीत, ते त्यांचे गुरु मार्गदर्शक वगैरे नव्हते. यात जो तपशील दिला जातो तो असा आहे, Criminal application 995 of 2008 Aurangabad high court. यामध्ये सगळा निकाल दिलेला आहे. आता खरी वस्तुस्थिती काय आहे ती मी आपल्याला सांगतो. तत्कालीन अहमदनगरच्या, सध्याचा अहिल्यानगर, समर्थ विद्या प्रसारक मंडळानं 1 मार्च 2008 रोजी एक मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख धारण केलेला एक लहान मुलगा समर्थ रामदासांचा पोशाख धारण केलेल्या एका लहान मुलाच्या पाया पडतोय असं दृश्य दाखवण्यात आलं. तर त्याच्या विरोधात संजीव भोर नावाच्या माणसानं पोलिसात FIR दाखल केली. पोलिसांनी चौकशी अधिकारी नेमला होता आणि शाळेतल्या शिक्षकांनी या तक्रारीच्या विरुद्ध औरंगाबाद खंडपीठामध्ये धाव घेतली आणि या तक्रारीवर 17 एप्रिल 2008 रोजी त्यांनी स्टे आणलेला होता आणि हा स्टे पुन्हा 16 जुलै 2008 रोजी उठवण्यात आला आणि औरंगाबाद खंडपीठानं आपला निकाल दिला. तो असा होता, Whether the thing were done malafidly or intentionally can gather on the basis of circumstances which the agency can collect it will be the subjective satisfaction of the investigating officer as to whether the material collected is sufficient to make out the aforesaid offence for the filing charge sheet. याचा अर्थ असा आहे की चौकशी अधिकाऱ्याने तक्रार करणाऱ्याने जे मटेरियल उपलब्ध करून दिले ते पुरेसं आहे की नाही याची खात्री करून घ्यावी आणि जर त्याचं समाधान झालं असेल तर त्याने चार्जशीट फाईल करावी. म्हणजे औरंगाबाद खंडपीठानं फक्त चार्जशीट फाईल करावी एवढाच आदेश दिलेला आहे. समर्थ शिवरायांचे गुरु मार्गदर्शक होते की नव्हते याबद्दल निकालपत्रात काही म्हटलेलं नाहीये.
आणि क्रिमिनल केसची जी प्रोसिजर असते ती अशी असते. पहिल्यांदा चार्जशीट फाईल केली जाते, मग प्री ट्रायल होते, आर्ग्युमेंट, बचाव पक्षावर असलेले आरोप मान्य आहेत का अशी त्यांना विचारणी केली जाते. जर त्यांनी आरोप मान्य केले तर त्यांना शिक्षा होते, नाकारले तर अभियोग पुढं तसाच सुरू होतो. कोर्टामध्ये चार्जशीट फाईल केली जाते, पुरावे सादर होतात, साक्षीदारांची नावं सांगितली जातात, साक्षीदारांची सरकारी पक्षाकडनं सरळ तपासणी घेतली जाते आणि बचाव पक्षाकडनं उलट तपासणी घेतली जाते. स्टेटमेंट ऑफ अक्यूज, आरोपींची लिखित स्वीकारोक्ती म्हणजे कबुली जबाब न्यायालयात सादर केला जातो. आरोपीची स्वीकारोक्ती, साक्षीदार पुरावे हे सर्व पाहून आरोपी दोषी आहे की निर्दोष हे न्यायालय ठरवते आणि त्यानुसार आपला निकाल देते. आरोपीने आपल्यावरचे असलेले आरोप अमान्य केले, आरोपीला जर शिक्षा अमान्य असेल तर तो अपील कोर्टात जातो. अपील कोर्टामध्ये सुद्धा शिक्षा कायम झाली तर तो हायकोर्टामध्ये जातो. त्यामुळे या ढोंगी बिग्रेडी जे सांगत असतात समर्थ रामदास आणि शिवरायांची कधी भेटच झाली नाही, ते त्यांचे गुरु मार्गदर्शक नव्हते, हे औरंगाबाद खंडपीठामध्ये सिद्ध झालेलं आहे. हे सपशेल खोटं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हा फेक नॅरेटिव्ह चालवला जात आहे. औरंगाबाद खंडपीठानं फक्त एवढंच म्हटलेलं आहे की चौकशी अधिकाऱ्याचं समाधान झालं असेल तर त्यानं चार्जशीट फाईल करावी. समर्थ रामदास आणि शिवरायांच्या भेटीबद्दल, समर्थ रामदास हे शिवरायांचे गुरु होते की नाही याबद्दल एक अक्षर सुद्धा औरंगाबाद खंडपीठानं आपल्या निकालपत्रामध्ये लिहिलेलं नाही. मुळात अशा प्रकारचा निकाल जगातलं कोणतंच न्यायालय देऊ शकत नाही. तुम्ही हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, शेवटचा पर्याय म्हणून इंटरनॅशनल कोर्टात जा, तिथे सुद्धा अशा प्रकारचा निकाल कुणीही देऊ शकणार नाही. समर्थ आणि शिवरायांच्या नातेसंबंधावर, त्यांच्या भेटीवर निर्भीडपणे भाष्य करा. त्यासाठी आपल्याला काही मटेरियल उपलब्ध हवं असेल तर ते मी आपल्याला उपलब्ध करून देतो. आणि जर कोणी आपल्याला औरंगाबाद खंडपीठाचं नाव घेऊन अडवत असेल तर त्याला म्हणावं की पोलिसात FIR दाखल कर, कोर्टात केस कर, तिथं आपण बोलूया. तिथे सुद्धा आपल्याला हे सगळं मटेरियल उपयोगी पडेल. पण तो माणूस तिथं जाणार नाही. तो आपल्याला फक्त भीती घालण्यासाठी की आपलं मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी आपल्याला ही अशी सगळी उदाहरणं देत असतो. त्यामुळे कशाची परिणामांची तमा बाळगू नका आणि निर्भीडपणे समर्थ रामदास आणि शिवरायांच्या भेटी नातेसंबंधावर भाष्य करत जावा. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.